सेनगाव तालुक्यातील सिनगी नागा येथे आज उपसरपंचपदी लताबाई ज्ञानबा गीते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी ग्रामसेवक समाधान वाघमारे, सरपंच मायावती कांबळे, द्वारकादास हागे, मारुती गीते, ज्ञानबा गीते, पोलीस पाटील शिवाजी गीते, गजानन कांबळे, सोपान कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष गजानन गीते, रोजगार सेवक बालाजी गीते, भगवान गीते आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
बोला काकू.
लताबाई ज्ञानबा गीते आमची निवड झाली. पंचायत सिनगी नागा इथे आज उपसरपंच पदाची निवड झाली. त्या मला उपसरपंच पदाची जबाबदारी देते आले आहे. विकास कामं गावातले पूर्ण करीन.
मी द्वारकादास रामचंद्र हागे, सिनगी नागा येथील रहिवासी असून आमच्या येथील सौभाग्यवती लताबाई ज्ञानबाराव गीते यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल आमच्या गावकरी मंडळीच्या वतीनं त्यांचे हार्दिक स्वागत आहे आणि या ठिकाणी पुढील जे कार्यक्रम त्यांच्या हातून जी कामं होणार आहेत त्यांनी चांगल्या प्रकारची पार पाडाव हीच गावकरी मंडळीची विनंती आहे.
रोल.
नमस्कार, मी मारुती गीते. आमच्या ग्रामपंचायतची आज उपसरपंच पदाची बिनविरोधी निवड करण्यात आलेली आहे. तर सरपंचपदी उपसरपंचपदी सौ लताबाई ज्ञानबाराव गीते यांची निवड करण्यात आलेली आहे. आणि तरी आमची अशी गावकऱ्यांची इच्छा आहे की जे रखडलेले जे मागं जे कामं आहेत, विविध विकास कामे ही रखडलेली त्यांच्या हातून होत अशी अपेक्षा आम्ही सर्व गावकरी मिळून अशी अपेक्षा बाळगतो. आणि उपसरपंच लताबाई ज्ञानबाराव गीते यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.